आज इथं आदळी जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या व त्यांच्या सरकार्यांचे आपल्या म्हणजे शेखर गोरे गटात प्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आता प्रवेश करणाऱ्याची पण नावं घ्यावं लागणार ना भाऊ तुमची व्यासपीठावर पण नावं घ्यायची म्हणलं तर कमीत कमी, कमी तीनशे साडेतीनशे नावं होती अगोदरच लोक वैतागले बराच वेळ झालं बसलेत या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर सरपंच असतील उपसरपंच असतील सोसायटीचे चेअरमन असतील सोसायटीचे व्हाईस चेअरमन असतील संचालक असतील सर्वच मान्यवर माझ्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष असतील सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे माझ्या हांदळी गटातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे माझ्या आंधळी घाटातील चोवीस गावा गावापैकी एकोणीस गावातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज इथं प्रवेश केलाय आणि माझ्यावर विश्वास ठेवला हा शेखर गोरे तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलाय तुम्हाला जे माझ्याकडून अपेक्षा आहेत विकास कामाच्या संदर्भातले विषय <प्राविणीश्यारी> असेल पुलिशनच्या संदर्भातला विषय असेल एम एसीबी मी हा सगळ्या <प्राविणीश्यारी> जनतेसमोर शब्द देतो शहा शेखर गोरेचा शब्द आहे राष्ट्रवादीच्या एकाही कार्यकर्त्याला वारे सोडणार नाही हा शेखर गोरे आणि ज्या दिवशी तुम्ही लोकांनी शेखर गोरे गटात प्रवेश केलाय त्या दिवशी तुम्ही घाबरायचे काही कारण नाही ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्या मोठ्या प्रमाणात प्रवेश केला त्यांचं परत एकदा मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात त्यांची जबाबदारी घेतो आता काय लोकांना प्रश्न पडलाय मसवड नगरपालिकेत शेखर भाऊच्या कार्यकर्त्यांनी माघार घेतली शेखर भाऊच्या कार्यकर्त्यांनी समोरच्या विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की शेखरबाऊचे कार्यकर्ते इथं नाही शेखर भाऊची पार्टी नाही दोनच दिवस अगोदर गेलो तुम्हा सोडमध्ये दोन दिवसात पार्टी तयार करून जी पहिली पार्टी होती ती तयार करून पार्टी तयार करून तिसऱ्या दिवशी आठ उमेदवाराचं नगरसेवक पदाचे आठ उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार टोटल नऊ नगरसेवक पदाचे आठ आणि नगराध्यक्ष पदाचे एक असे टोटल नऊ माणसाचे आम्ही अर्ज भरले <laughs> तिथे लोक म्हणले की बाबा शेखर भाऊच्या लोकांना उमेदवारी मिळणार नाही तिथं जवाभाऊ त्यांना काही उमेदवारी देणार नाहीत अर्ज भरतील आणि परत माघार घेते लोकांची चर्चा मसोडमध्ये चालू होती लोक इथे चर्चा करत होती काय लोक चर्चा करत होती काय राष्ट्रवादीची आम्ही माघार का घेतली त्याचं खरं कारण सांग मुख्यमंत्र्याच्या फडणवीस साहेबांच्या आदेशावरून ह्या शेखर गोरेनी मसोड नगरपालिकेत माघार घेतली लक्षात ठेवा मित्रांनो आदेश आल्यानंतर पण मी माझ्या उमेदवाराशी चर्चा केली असं असं मला सीएम साहेबांचा फोन आलाय सीएम साहेबांचा आदेश आहे शेखर भाऊ तुम्हाला भविष्यात आम्ही आमदार करणार आहे तुम्ही आता माघार घ्या अन्यथा तुम्ही कमल चिन्हावर लढा पण मी त्यांना सांगितलं की कमल चिन्हावर लढायची परिस्थिती नाही कारण मी तुमच्याकडे भारतीय जनता पार्टीत मी प्रवेश केला नाही मी माझ्या उमेदवाराबरोबर चर्चा केली उमेदवाराने मला सांगितलं भाऊ भविष्यात जर तुम्ही आमदार होत असेल तर आम्ही माघार घ्यायला तयार आहे <प्रिक्षा> काय लोक म्हणतात उमेदवारी दिली नाही या मंदिरासमोर सांगतो ज्या भाऊने सांगितलं होत तुझ्या तुला किती जागा पाहिजेत भाजपमध्ये आम्ही सांगितलं आठ उमेदवार आम्ही उभं करणार ज्या आपण सांगितलं तुला आठ आठ उमेदवार आम्ही देतो फक्त ते कमळाच्या चिन्हा लढायला आमची तयारी नव्हती कमळाच्या चिन्हा लढायची म्हणून आम्ही माघार घेतली आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशामुळे माघार घेतली आता कोणतरी लोक म्हणतात तिथ आंधळी गटात चर्चा चालली शेखर भाऊच्या घरातली उमेदवारी होणार आहे आणि शेवटच्या शनी शेखर भाऊ माघारी घेतात रमेश भाऊ हा शेखर गोरे माझ्या बायकोची उमेदवारी डिक्लेअर करून टाकतो या आंधोळी भागात त्या आंधोळी भागातन जिल्हा परिषदेला आणि ती पण माझी बायको कमल चिन्हा लढेल एवढं पण तुम्हाला सांगतो ज्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी माझ्या माझ्या गटात प्रवेश केलाय जरी मी भविष्यात जरी माझी बायको जिल्हा परिषद सदस्य झाली कमल चिन्ह होईल भविष्यात तीन महिने शेखर गोरे कमल चिन्ह आमदार होईल हे पण छापून सांगतो मी जरी भविष्यात आमदार झालो भाजपचा आमदार झालो माझी बायको जरी भाजपची जिल्हा परिषद सदस्य झाली तरी पण जयाभाऊची पार्टी जयाबाऊचा ग्रुप वेगळा असेल मला राष्ट्रवादीच्या हो लोकांना सांगायचंय तुम्ही माझ्या विश्वास ठेवून आलात तुम्हाला हा शेखर गोरे विरोधकांच्या किंवा दुसऱ्याच्या दावणीला कधीही बांधणार नाही लक्षात ठेवा मित्रांनो जरी भाजपचे मंत्री जयाबाऊ असतील भविष्यात मी आमदार भाजपचाच असेल तरी पण शेखर भाऊ गोरेचा गट वेगळा असेल आणि जया गोरेचा गट वेगळा असेल <laughs> गटात गटाचं शेखर गोरेच्या गटाचं ज्या त्या गावात जमलं तर ठीक नाहीतर huh? रमेश भाऊ तुम्हाला सांगतो ग्रामपंचायत पण शेखर गोरे गटाचीच असेल आणि सोसायटी पण शेखर गोरे गटाचीच असेल काय लोक म्हणतात माण खाटामध्ये नऊ गट आहेत मान मध्ये पाच गट आहेत खटाव तालुक्यात चार गट आहेत काय लोक म्हणतात इथं आंधळी गटात पण बरीच लोक आहेत म्हणतात माझी जाहीर केली आहे काय जाहीर केली मलाच माहित नाही एक म्हण तुम्ही पंचायत समितीला एक म्हणतो तुम्ही जिल्हा परिषदेला एक म्हणून तुम्ही आमदार केलाय एक म्हणतो तुम्ही इकडे आहे खाटाव तालुक्यात ना माझं फिक्स झालं जोपर्यंत मी आणि जयकुमार गोरे आम्ही दोघं बसत नाही तो तोपर्यंत कुठल्याही गटातली मान मधल्या पाच गटातली आणि खटाव तालुक्यातल्या चार गटातली कुठलीही उमेदवारी फायनल नाही म्हणजे नाही म्हणजे नाही आता ना ह्या आधी गावातलीच लोक बरेच लोक असे ही कार्यक्रम कसा घेतोय बघू त्यांना अजून माहित नाही शेखर गोरे शेखर गोरेचे कार्यकर्ते ज्यांच्याबरोबर बरोबर असतो त्यांनाच बोलाड असतो दोन हजार चौदा ला रमेश भाऊ आपण विजयसी मोदे पाटील बरोबर गेलो होतो विजयसी मोजते पाटील निवडून आले दोन हजार एकोणीसला आपण रणजितदादा निंबाळकरांच्या बरोबर गेलो रणजित दादाला पण बुलां मिळाला त्याच्यानंतर दोन हजार चोवीस ला आपण खासदार केला दहरीशील मोहिते पाटला बरोबर गेलो त्यांना पण बुलाल मिळाला आणि दोन <laughs> दोन हजार चोवीस गेलो दोन हजार चोवीस ला आपण जयाभाऊच्या बरोबर गेलो आणि त्यांना पण बुलां मिळाला त्यामुळे आंधळी गावातील काही लोकांना त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही जिकडे जातो तिकडेच बोलायला असतो आम्ही चुकून इकडे तिकडे गेलो घोटाळावे त्यामुळं अजिबात काळजी करू नका आणि दादागिरी करायची तर विषय सोडून द्या जे कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षातून आले आणि माझे दोन्ही कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांनी एवढंच लक्षात ठेवा तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही हा शेखर गोरे तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे बराच वेळ झाला तुम्ही लोक बसलाय भूक पण बऱ्याच लोकांना लागली असेल महिलांना भूक लागली का <laughs> <laughs> पर मी परत एकदा राष्ट्रवादीच्या ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या गटात प्रवेश केलाय त्यांचे मी परत एकदा आभार मानतो आणि त्यांना परत एकदा शब्द देतो की तुम्हाला कधी ह्या शेखरभोरी वाऱ्या सोडणार नाही आणि येणाऱ्या काळात विकास कामाच्या माध्यमातून असेल पोलिटिशनच्या माध्यमातून माध्यमात माध्यमातून असेल एम एस सी बीच्या माध्यमातून असेल आपली सगळी कामे मार्गी लावली जातील जाती। माझ्यावर विश्वास ठेवान परत एकदा त्यांचे आभार आणि अभिनंदन करतो जय जय महाराष्ट्र अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद